नमस्कार श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात मी जान्हवी भागवत आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आयुष्यभर कष्ट करून उतारवयात जेव्हा सुख नैव शांततेत आणि मनासारखं जगावं असं अनेक जणांना वाटत असतं. पण जसजसं वय व्हायला लागतं तशा अनेक समस्या भेडसावायला लागतात. त्यात शारीरिक दुर्बलता ही महत्त्वाची समस्या आहेच, पण याचबरोबर जेव्हा ज्येष्ठ व्यक्तींना मानसिक पातळीवर काही समस्या जाणवायला लागतात, एकटेपणा येतो, तेव्हा नेमकं काय करावं हे त्यांना समजत नाही. हल्ली विभक्त कुटुंब पद्धतीमुळे ज्येष्ठांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होताना दिसतं. अशावेळी त्यांनी काय करावं आणि आपलं जगणं सुंदर सुसह्य कसं करावं याविषयीच आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलंय ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या, समुपदेशिका आणि लेखिका श्रद्धा कळंबटे यांना. नमस्कार मॅडम, स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार
मॅडम. अलीकडील काळात ज्येष्ठ नागरिकांबाबतच्या समस्यांमध्ये आपल्याला वाढ झालेली दिसून येते, तर या समस्या नेमक्या कोणत्या प्रकारच्या असतात?
आपण ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या पाहण्यापूर्वी ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हणायचं आणि त्यांचं स्थान काय आहे ते आधी पाहू. तर साधारणपणे वयाची 60 वर्ष आणि त्यावरील व्यक्ती असं ज्येष्ठ नागरिकांना संबोधलं जातं. परंतु आपला ज्येष्ठ नागरिक पोटगी आणि संगोपनाचा जो कायदा आहे त्या आधारे आई वडील मग ते या वयोगटात बसत नसतील तरीसुद्धा ते ज्येष्ठ नागरिक म्हणूनच धरले जातात.
बरोबर.
जसं आपण आजची तरुण पिढी हे आपल्या देशाचे भविष्यातले भावी आधारस्तंभ आहेत असं म्हणतो, तसंच हे ज्येष्ठ नागरिक हे सुद्धा त्यांचं विविध क्षेत्रातला अनुभव, त्यांचं त्या त्या विषयातलं सखोल ज्ञान यामुळे समाजाचे किंबहुना आपल्या देशाचेच एक मुख्य आधारस्तंभ आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अगदी खरं आहे.
आणि त्यांचं मार्गदर्शन, सल्ला आणि समुपदेशनाचा निश्चितच तरुण पिढीला आणि समाजालाही उपयोग होत असतो. पूर्वीच्या एकत्र कुटुंब पद्धतीत हे चित्र सर्वत्र आपल्याला सर्रास पाहायला मिळत होतं. आजी आजोबा, काका, मामा, मावशी यांच्या छत्रछायेखाली घरातील तरुण पिढी गुण्यागोविंदाने नांदत होती. पण आज कालौघामध्ये एकत्र कुटुंब पद्धती लयाला गेली आणि विभक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात आली आणि याचमुळे खऱ्या अर्थाने या ज्येष्ठांच्या समस्यांना सुरुवात व्हायला लागली.
आता तुम्ही ज्येष्ठ नागरिकांची वयोमर्यादा आणि त्याविषयीची माहिती चांगली दिलीत. वाढत्या वयाबरोबरच शारीरिक आणि मानसिक पातळीवर आलेली दुर्बलता यांचा जो ज्येष्ठांना सामना करावा लागतो तो कशा प्रकारे त्यांनी करावा?
खरं म्हणजे याची सुरुवात आपण तारुण्यातच करायला हवी असं म्हणायला हवं.
हं.
कारण उतार वयामध्ये जेव्हा ह्या सगळ्या शारीरिक, मानसिक किंवा भावनिक पातळीवर ज्या दुर्बलता येतात, मग त्यावर मात कशी करायची हे त्यावेळी आपल्याला उपाय त्याच्यावर करता येत नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की आपल्याला एखादी कला, एखादा छंद किंवा एखादी आपली आवड असेल ती आपण तरुणपणीच जर जोपासली तर त्याचा निश्चितच आपल्याला उतारवयामध्ये उपयोग होऊ शकतो.
हं.
म्हणजे जो एकाकीपणा ज्येष्ठांना जाणवतो तो या कुठेतरी कलेमध्ये किंवा छंदामध्ये ते स्वतःला गुंतवून ठेवू शकतात. आणि आज आपण बघतोय की समाजामध्ये अगदी 80-90 वर्षांचे ज्येष्ठ नागरिक जे अशा तऱ्हेने आपले छंद आवड जोपासत आहेत ते उत्तम प्रकारे त्यांच्या त्यांच्या क्षेत्राचा अनुभव घेऊन सामाजिक बांधिलकी म्हणून काम करताना दिसत आहेत आणि आनंदाने आपलं आयुष्य उर्वरित घालवत आहेत,
हं. समाजाशी जोडलेले आहेत ते.
जोडलेले आहेत. म्हणजे असं जर आपण केलं तर बहुतांशी आपल्याला हे सगळे जे काही उतारवयातले दोष आपल्या शरीरामध्ये किंवा मनाच्या दृष्टीने भावनिक पातळीवर निर्माण होतात त्यावर मात करता येऊ शकते.
बरोबर, अगदी बरोबर. काही वेळेला काय होतं की एकदम संवेदनशील व्यक्ती असते आणि तिला ते एकाकीपण सहन होत नाही त्या वयात.
हो
मग अशा वेळी जर असे छंद जोपासलेले असतील तर त्यांना ते सुसह्य होऊ शकतं.
हो हो, निश्चित.
आता तुम्ही म्हणालात थोड्या वेळापूर्वी की आता विभक्त कुटुंब पद्धती झाली आहे आणि त्यामुळे म्हणजे ज्येष्ठांना बऱ्याचशा समस्या यायला लागल्या आहेत. तर अशा वेळी काय होतं, एखाद्या व्यक्तीचा जोडीदार जर गेला असेल तर पहिल्यांदा जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होती तेव्हा कुटुंबातली आणखीन माणसं त्यांना सांभाळायची, पण आता तसं होताना दिसत नाही, कारण कामाच्या व्यापामुळे म्हणा किंवा अन्य काही गोष्टींमुळे तितकं ज्येष्ठांकडे लक्ष दिलं जात नाही.
साथ द्यायची.
तर आता आपण म्हटलं तसंच की एकटेपणा ही भेडसावणारी सर्वात महत्त्वाची समस्या आहे. तर छंद जोपासून त्यावर तोडगा काढता येईल, पण आणखीन कशा प्रकारे त्यांनी तोडगा काढता येईल त्यांना?
एक म्हणजे याच्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबात आणि नातेवाईकात मिळून मिसळून राहिलं पाहिजे, तरच तुमचा हा एकाकीपणा दूर होऊ शकतो.
हं. बरोबर.
आणि आज बरीच अशी ठिकाणं आहेत किंवा आपण काही उपक्रम समाजामध्ये राबवले जातात किंवा घरच्या घरीसुद्धा तुम्ही करू शकताय. म्हणजे जर घर जरी छोटंसं असलं तरी काही झाडं लावणं, बागकाम करणं किंवा तुम्हाला वाचनाची आवड असेल तर तुम्ही वाचनालयात जाऊ शकताय किंवा ज्यांना आध्यात्मिक याची ओढ असेल ते देवळात जाऊन आपलं मन रमवू शकता किंवा त्या पद्धतीचं वाचन करू शकताय.
हं. हं.
किंवा ज्यांच्या घरामध्ये नातवंड आहेत तर त्यांना तुम्ही त्यांना शिकवणं, काही पाठांतर घेणं, त्यांच्याशी खेळणं, त्यांना गाणी गोष्टी सांगणं, शाळेत ने-आण करणं, अशा बारीक बारीक गोष्टी किंवा घरातही आपण काही आपल्याला झेपेल अशा पद्धतीची काही कामं केली तर निश्चितच मला वाटतं एकटेपणा हा जाणवणार नाही.
त्यांच्याशी खेळणं. हं. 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 आता तुम्ही वाचनाचं म्हणालात, पण बऱ्याचशा ज्येष्ठ व्यक्तींमध्ये डोळ्यांचा समस्या असते डोळ्यांची, त्याच्यामुळे त्यांना वाचन करणं तसं कठीण जातं.
डोळ्यांचा. हो हो
मग अशा वेळी
हो, पण हल्ली त्यावरही अनेक आता आधुनिक तंत्रज्ञानानुसार तुम्ही केवळ ऐकून, पण ऐकण्याचाही प्रॉब्लेम असतोय तरीसुद्धा त्याच्यावरही श्रवणयंत्र वगैरे लावून तुम्ही त्यावर मात करू शकताय.
हं. हो. हं, हं. आणखीन समस्या अशी येते की काही व्यक्तींचं फारसं शिक्षण झालेलं नसतं. काही लोकं खेडेगावात राहत असतात आणि त्यांची मुलं मुंबईला नोकरी वगैरे करत असतात, त्यामुळे त्यांना एकाकीपण आलेलं असतं. आणि काही लोकं शहरातही तशीच असतात की ज्यांची मुलं परदेशी असतात. मग अशा वेळी मोबाईलवर एखादी गोष्ट म्हणजे आर्थिक व्यवहार त्यांनी केले तर त्यात फसवणूक होण्याची शक्यता असते. म्हणजे मोबाईलवर आर्थिक व्यवहारातच नाही तर अन्य व्यवहारातही फसवणूक होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी त्यांनी काय काळजी घ्यावी?
बरोबर आहे. नाही, अलीकडे अशा घटना बऱ्याच घडतायत.
हं.
त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी अगदी या बाबतीत सावध राहून सगळे व्यवहार केले पाहिजे.
बरोबर.
आपल्याला जे ज्ञान आहे किंवा आपण जर शिकण्याची तुमची इच्छा असेल तर घरातल्या तरुण पिढीकडून तुम्ही ते शिकून घेतलं पाहिजे, नाहीतर खरं तर या भानगडीत पडूच नये.
बरोबर.
किंवा काही वेळेला काय होतं की आपल्याला काही मेसेजेस येतात की अमुक अमुक तुम्हाला बक्षीस लागले.
हं.
अशा वेळेला ज्येष्ठ नागरिक विचार करत नाहीत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या लिंकवर जाऊन ते जसं सांगतात तसं वागण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांच्या डोक्यामध्ये की आपल्याला खरोखरच बक्षीस लागले.
हं.
पण ह्या सगळ्या फसव्या घटना असतात आणि अशा कितीतरी प्रकरणं आपल्याकडे घडलेली आहेत.
बरोबर.
त्यामुळे या आमिषाला बळी न पडता जर असा काही मेसेज आपल्याला आला असेल तर तो घरातल्या तरुण मंडळींना किंवा तुमचे इतर शेजारी असतील, नातेवाईक असतील त्यांच्याशी संपर्क करा.
हं.
किंवा मी तर म्हणेन की पोलिसांना सुद्धा तुम्ही सांगितलं की बाबा मला असा असा मेसेज आलेला आहे आणि हा खरा आहे की खोटा आहे, मी पुढे काय करू, तरीसुद्धा तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळू शकेल.
हो, बरोबर. हं. मदत मिळू शकेल. हं.
परंतु कृपया अशा फसव्या मेसेजेस असतात त्यांना बळी पडू नका.
हं. मला वाटतं की त्या लिंकवर क्लिक न करणं हे सर्वथा योग्य होईल.
हो हो हो, अगदी.
मॅडम, आणखीन कोणत्या समस्या निर्माण होतात आणि त्याची कारणं काय आहेत नेमकी?
आपण पाहिलं की मुलं स्वावलंबी झाली, स्वतःच्या पायावर उभी राहिली, लग्न झालं की आई-वडिलांची गरज संपते. हे एक मुख्य कारण हल्ली दिसतं. परंतु ज्या आई-वडिलांनी त्यांना अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून शिक्षण, त्यांचं करिअर या बाबतीत त्यांना स्वावलंबी केलेलं असतं, तर त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांच्या मनामध्ये कुठेही हा विचार येत नाही की आपण कितीही मुलं असली तरी, 2-3 जरी मुलं असली तरी एखाद्या मुलाच्या बाबतीत आपण कमी जास्त करावं असं त्यांच्या मनात कधीही येत नाही किंवा आपलं एखाद्या मुलाचं वाईट व्हावं आणि एखाद्याचं चांगलं व्हावं ही भावना येत नाही.
कारण आई वडील अगदी निस्वार्थ भावनेने सगळ्या गोष्टी करत असतात.
हो हो हो. मग आमचा प्रश्न असा आहे की मुलंच असं का आईवडिलांच्या बाबतीत आणि कशा पद्धतीने असं वागू शकतात, ती गरज त्यांची का संपू शकते? आणि मग काय होतं की या मुलांना हे आईवडील आपल्या संसारात एखादी अडगळ वाटू लागते, त्यांना समाजात त्यांच्याबरोबर वावरणं हे याची लाज वाटू लागते.
हं.
तर हे खरं होता कामा नये. हे एक त्यांच्या समस्यांचं मूळ कारण आपल्याला म्हणता येईल. आणि सर्वात जास्त जी प्रकरणं किंवा समस्या निर्माण होतात त्याच्या मागे कारण आहे ते प्रॉपर्टीचं आहे.
हं.
जी त्या कुटुंबाची प्रॉपर्टी असते आईवडिलांच्या हयातीमध्ये, तर त्या प्रॉपर्टीवरून आईवडील आणि मुलं यांच्यामध्ये वाद निर्माण होताना दिसतात. आणि ज्या घरामध्ये नातवंड आहेत तर त्यांच्यावर केलेलं प्रेम किंवा संस्कार हे आजच्या तरुण पिढीला पटत नाहीत.
हं.
ते संस्कार जुनाट आणि बुरसटलेले वाटतात आणि यावरून पुन्हा वाद होतात.
हं.
पण खरं पाहता जेव्हा आजच्या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये तरुण पिढीचे आईवडील जेव्हा दोघंही नोकरीसाठी बाहेर पडतात त्यावेळी ते मुलांना कुठेतरी पाळणाघरामध्ये किंवा घरातच एखादी बाई ठेवून किंवा आया ठेवून त्यांचा सांभाळ करायला लावतात. पण त्यांच्या असं लक्षात येत नाही की आजी आजोबांच्या मांडीवर खेळणारी मुलं आणि अशा तऱ्हेने पाळणाघरात किंवा एखादी बाई ठेवून सांभाळलेली मुलं यात फार फरक आहे.
यालाच जोडून मॅडम एक प्रश्न येतो की म्हणजे ही वृद्धांची अवहेलना होते थोडक्यात म्हणाल तर तुम्ही, की आपल्या संसारात त्यांचा हस्तक्षेप नको आणि या अवहेलनेतूनच त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, म्हणजे वृद्धांकडे, की जर ते गावाला असतील तर त्यांना तिथेच ठेवलं जातं आणि कधी कधी पैशांसाठीही त्यांना त्रास दिला जातो, त्यांचा छळ केला जातो.
हो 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 हो.
त्यासाठी काय करता येईल?
तोच प्रॉपर्टीच्या संदर्भातलीच अनेक प्रकरणं आमच्याकडे येत असतात. तर होतं कसं की घरात जो मोठा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर आणि त्या कुटुंबातले जर वडील हयात नसतील, वडिलांच्या मृत्यूनंतर आई एकटी राहते आणि ती मग जी घरातली मोठी मुलं असतात तर वडिलांच्या पश्चात काही त्यांच्या नोकरीवर त्यांना मिळणार असेल तर ती दिली जाते. आणि यावरून काय होतं की बाकीची जी मुलं असतात त्यांना असं वाटतं की आईने आपल्यामध्ये कुठेतरी भेदभाव केलेला आहे. पण मला असं म्हणायचं आहे की 2-3 मुलं असताना नोकरी तर एकच असते आणि ती कुणाला तरी एकालाच द्यावी लागणार आणि ती अर्थातच मोठ्या मुलाकडे जाणार.
बरोबर.
मग वाद कशासाठी?
हं.
मग तिथे कुठेतरी आपण तडजोडीने किंवा इतर ज्या काही तुमच्या सोयीसुविधा असतील त्या तुम्ही वाटून घेतल्या पाहिजे.
बरोबर.
तर हा एक मोठा प्रश्न आहे. आणि प्रॉपर्टीचं म्हणाल तर तो आणखी एक मोठा प्रश्न असा होतो की काही वेळेला आपल्या आईवडिलांचा आपल्या मुलांवर इतका विश्वास असतो की त्यांची जर भरपूर प्रॉपर्टी असेल तर ते असा विचार करतात की काय आपलीच मुलं आहेत, मरण काय कोणाला सांगून येत नाही, मग आपण आपली जी एवढी मोठी संपत्ती आहे त्याचं वाटप जर आपण आधीच केलं तर कोणालाच त्रास होणार नाही.
हं. हं.
अशा एका विचाराने काही वेळेला आई वडील मुलांच्या नावे आपल्या मृत्यूपूर्वीच प्रॉपर्टी हस्तांतर करून टाकतात. पण बऱ्याच वेळेला काही अपवाद आहेत, पण त्यांची संख्या फार कमी आहे की त्यांनी खरोखरच आपल्या आईवडिलांचा सांभाळ योग्य तऱ्हेने केला आहे.
हं.
पण आजकाल दुरुपयोगच जास्त केला जातो.
जास्त केला जातो.
म्हणजे असं दिसून येतंय की प्रॉपर्टी आपल्या हातात आल्यानंतर 4 दिवस फक्त ज्येष्ठांच्या वाट्याला सुख येतं आणि त्यानंतर मात्र तुम्ही म्हटलं तसं प्रत्येक बाबतीत त्यांची अवहेलना असं होतं.
हं.
आणि दुसरं आहे की काही वेळेला मुलंच त्यांच्या मागे लागतात की तुम्ही आत्ता आहात तोपर्यंतच आमच्या नावे करून टाका, मग नंतर अचानक काय झालं तर आमचं कसं होईल.
हं, हं.
थोडक्यात ते दमदाटी करूनच दडपण आणून त्यांच्यावरती प्रॉपर्टी आपल्या नावे करून घेतल्याची प्रकरणंही आपल्याला दिसून येतात.
हं. हं. यासारखीच काही प्रकरणं अशी आहेत की एखादा मुलगा जर समजा परदेशात आहे आणि तिकडे आई वडिलांना त्यांनी बोलवलंय इथली प्रॉपर्टी विकून, आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की आपल्याला इथं फक्त बेबीसिटर म्हणून बोलवलंय त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी, आणि परतीचे मार्ग मग अशा वेळी बंद झालेले असतात.
बरोबर.
अशा वेळी त्या ज्येष्ठ नागरिकांनी काय करावं?
तर आपल्याकडे बघा, ज्येष्ठ नागरिक पोटगी आणि संगोपनाचा जो कायदा आहे त्या आधारे केवळ भारतातीलच नव्हे तर अशा तऱ्हेने हे भारतीय जे परदेशात गेलेले आहेत आणि त्यांना हा त्रास सहन करावा लागतोय किंवा त्यांची फसवणूक झालेली आहे तर या कायद्याच्या आधारे ते न्याय मागू शकतात.
हं. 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 आणि हे त्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे की आपल्यासाठी कायदा आहे आणि त्याचा आपण परदेशात असला तरी वापर करू शकतो, हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
वापर. बरोबर आहे. हो.
आणि मला वाटतं तुमच्यासारखे सामाजिक कार्य करणारी लोकं आहेत ते त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवत असतील या गोष्टी.
हो हो.
श्रोते हो, कार्यक्रम आपण ऐकताय इंद्रधनुष्य आणि या कार्यक्रमाचं प्रसारण सुरू आहे आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्रावरून.
आता आपण बघतो की आपल्याकडे वृद्धाश्रमांची संख्या वाढलेली दिसतीये.
होय.
आता ते वृद्धांनी पण स्वीकारलेलं आहे थोडं की आपण वयस्कर झालो की आपल्या समवयस्क तिथे लोक भेटतील, त्यामुळे वृद्धाश्रमात जाणं योग्य आहे म्हणून. पण तशा म्हटलं तर वृद्धाश्रमात इतक्या सोयी नसतात किंवा एक सेवा पुरवणं हाच त्यांचा उद्देश असतो.
बरोबर.
आणि मग तिथे गेल्यानंतर ते वृद्धांच्या लक्षात येतं की हे इथे घरपण नाही आहे घरासारखं. त्या व्यवस्थेबद्दल थोडीशी नाराजी त्यांच्यामध्ये दिसून येते. मग यामध्ये काय बदल व्हायला पाहिजे? वृद्धाश्रमांच्या व्यवस्थेत कसा बदल व्हायला पाहिजे?
खरं म्हणजे जसं समाजामध्ये बालगृह आणि निरीक्षणगृह असणं हे समाजाला भूषणावह नाही, तसंच वृद्धाश्रम किंवा आत्ता अलीकडे केंद्र शासनाची बेघर निवारा केंद्र सुरू झालेली आहेत, तर हे सुद्धा असणं हे भूषणावह नाही.
बरोबर. भूषणावह नाही आपल्याला.
हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं. ती एक गरज म्हणून, काळाची गरज म्हणून सुरू केलेली एक व्यवस्था आहे.
हो.
म्हणूनच ते म्हटलं जातं की वृद्धाश्रम ही काळाची गरज की ढासळत्या मूल्यांचं प्रतीक, असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
बरोबर.
आता होतं काय, ही जरी काळाची गरज असली तरी प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला ते आवडेलच, रुचेलच असं नाही आहे. कारण काहींना आपल्या मुला नातवंडामध्ये रमायला आवडेल, तर काहींना आता काहीच पाश नको, आता आपण आपलं स्वतःचं आयुष्य स्वतंत्रपणे जगूया असं जर वाटत असेल तर अशा व्यक्ती आपल्या समवयस्क मंडळींसोबत राहायला तयार असतात. तरी पण आमचं एक अनुभव असा आहे की काही काळानंतर त्यांना पुन्हा आपल्या कुटुंबात येणंच आवडतं. म्हणून वृद्धाश्रम ही जरी काळाची गरज असली किंवा अगदीच बेघर किंवा शेवटी अनाथ म्हणून तशी गरज निर्माण झाली तरच त्याचा वापर व्हावा. कारण होतं कसं की शेवटी वृद्धाश्रम हे सुद्धा व्यवसायाच्या दृष्टीनेच निर्माण केलेली व्यवस्था आहे.
हो.
त्यामुळे तिथे जे केअरटेकर किंवा तिथले जे कर्मचारी असतात हां, त्यामुळे कुटुंबामध्ये मिळणारी माया किंवा प्रेम हे त्यांच्याकडून मिळेलच असं नाही, पण सर्वत्र नाही आहे.
ते पगारी असतात, त्याच्यामुळे त्यांचं काम असतं ते तेवढं.
काही ठिकाणी मात्र आम्ही पाहिलं आहे की खरोखरच प्रेमाने वागणारी माणसंही आहेत. आम्ही प्रत्यक्षात पाहिलेलं आहे की काही ठिकाणी म्हणजे आता जे शासनाचं आपल्या इकडे रत्नागिरीमध्ये बेघर निवारा केंद्र आहे, तर तिथे जे आता कर्मचारी वर्ग आहे खरोखरच हा प्रेमळ आणि त्यांना समजून घेणारा, त्यांना एकटेपणा जाणवू नये म्हणून प्रयत्न केला जातो. तर असं फार चित्र कमी आहे. पण दुसऱ्या बाजूला असंही दिसतंय की ही संख्या दिवसेंदिवस वाढतीये.
हे आता आपण एका बाजूविषयी बोललो, पण या नाण्याला दुसरी पण एक बाजू आहे.
हो.
काही वेळेला वृद्धांचं वागणं योग्य नसतं.
म्हणजे त्यांचा चिडचिडेपणा वाढलेला असतो किंवा हट्टीपणाने ते वागताना दिसतात. थोडक्यात आपण असं म्हणतो की वृद्धपण हे दुसरं बालपण आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
पण बालपणात त्या हट्टांचं कौतुक केलं जातं, पण वृद्धपणात तसं नसतं.
हो, हां, हीच खरी शोकांतिका म्हणावी लागेल. सुरुवातीलाच मी म्हटलं होतं की आई वडील आपल्याला इतक्या प्रेमाने आणि मायेने वाढवतात आणि आपल्या चुका पोटात घालत असतात. मात्र त्याच चुका जेव्हा ते स्वतः ज्येष्ठ नागरिक म्हणजे दुसरं बालपण ते स्वतः जगत असताना त्यांच्या हातून घडतं, तेव्हा तरुण पिढी का लक्ष देत नाही? मग त्यांनी पण तो विचार करायला हवा की बाबा आई वडिलांनी आपल्या जर लहानपणीच आपल्याला अशी वागणूक दिली असती तर काय झालं असतं, हा विचार जरूर करावा.
तर आपण एवढे मोठे झालो असतो का? हा विचार आहेच, पण ज्येष्ठ नागरिकांनी आपल्यात बदल काय केले पाहिजेत?
पण ज्येष्ठ नागरिकांनी, हो, ज्येष्ठ नागरिकांनी पण जरूर याचा विचार केला पाहिजे की आपल्याला जो काही आपला स्वभावदोष असेल तो आपल्याला माहीत असतो की मला उगाचच चिडचिडेपणा येतो किंवा लहान लहान गोष्टीवरून मी चिडतो, वैतागतो, मोठ्या आवाजात बोलणं किंवा मी म्हणेन तेच खरं, या ज्या गोष्टी आहेत या टाळल्या पाहिजेत.
हं.
खरं म्हणजे याच्यावर उपाय असा असतो की तुम्ही जी तुमच्या वयातली उमेदीच्या काळातली जी तुमची खुर्ची असते, मी खुर्ची का म्हणते की तुमची जी जबाबदारी असते, सांसारिक कुटुंबाच्या दृष्टीने जी जबाबदारी असते, ती खुर्ची तुम्ही कुठेतरी योग्य वेळी सोडली पाहिजे.
हं.
आणि हे जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा आपण तिथून बाजूला व्हावं आणि तरुणांना त्यांच्याप्रमाणे संसार करू द्यावा. ही भावना जेव्हा तुमच्या मनामध्ये येईल त्यावेळी मला वाटतं बराचसा हा तुमच्या स्वभावातला जो स्वभावदोष आहे तो दूर व्हायला मदत होईल. आणि ज्येष्ठ नागरिकांना हेच सांगणं आहे की तरुणांच्या संसारात अजिबात ढवळाढवळ करू नका.
ढवळाढवळ करू नये. हं. मॅडम, स्थानिक पातळीवर जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा असे काही अनुभव तुम्हाला येतात का?
हो, येतात. स्थानिक पातळीवर काम करत असताना ज्येष्ठ नागरिक आमच्याकडे समुपदेशनासाठी येतात, कारण त्यांचं कौटुंबिक पातळीवर एखादी समस्या सोडवण्याचा प्रयत्न झालेला असतो, पण त्याने काही समस्या सुटत नाहीत आणि मग ते आमच्यासारख्या काही NGO आहेत त्यांच्याकडे समुपदेशनासाठी येतात. तर काही प्रकरणं मला आवर्जून सांगावीशी वाटतील ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आमच्यापर्यंत आले म्हणून त्यांच्या समस्या सुटू शकल्या. पण काही ज्येष्ठ नागरिक असे असतात की ते आपलं नाव खराब होईल, आजपर्यंत त्यांनी जे प्रतिष्ठेचं जीवन ते जगत होते तर त्याला कुठेतरी बाधा येईल म्हणून हा त्रास अजिबात कुणाजवळ बोलत नाहीत आणि अगदी सहन करत राहतात.
हं. हं. निमूटपणे सहन करतात.
तर असं करू नये.
आता आपण बघतो की आमच्याकडे सगळ्यात जास्त जी प्रकरणं आलेली होती ती प्रॉपर्टीची मी तुम्हाला म्हटलं. तर एक अतिशय मला सांगायला अगदी दुःख होतं की स्वतःच्या मुलीने, वडील नव्हते तिला, आईच्या नावे असलेली प्रॉपर्टी स्वतःला मिळावी म्हणून आईला मारेकरी घातले होते.
बापरे.
मग त्याही प्रकरणात आम्हाला कोर्टात जावं लागलं, पण शेवटी आईला आम्ही न्याय मिळवून दिला. तर आणि ती मुलगी एकुलती एक होती. एकुलत्या एका मुलाला किंवा मुलीला शेवटी तुमच्याच नावे जाणार आहे, पण जोपर्यंत आई वडील हयात आहेत तोपर्यंत तुम्ही धीर धरायला नको का?
आणि त्यांना आनंद देण्याचं काम हे मुलांचंच आहे खरं तर.
जबाबदारी आहे, त्यांचं कर्तव्य आहे आणि कायद्यामध्ये ते अंतर्भूत आहे की जे वारस आहेत ज्येष्ठ नागरिकांचे त्यांनी त्यांचा सांभाळ करायचा आहे.
मला वाटतं कायद्यापेक्षा माणसांनी स्वतःहून विचार करून जर त्यांना चांगलं जीवन देता आलं तर ते खूपच चांगलं होईल.
नैतिकतेचं बंधन आहे, पण ते किती जण पाळतात यावर ते अवलंबून आहे.
खरंय.
मगाशी आपण उल्लेख केला त्याप्रमाणे वडिलांच्या मृत्यूनंतर मोठ्या मुलाला दिलं, मग मला काहीच नाही, हे वाद याच्यामध्ये आणि मग आईचं छळ सुरू, अशी प्रकरणं येतात.
बरोबर.
त्यानंतर दत्तक मुलं जी घेतलेली आहेत त्या बाबतीतले आणि वेगळे अनुभव येतात की त्या दत्तक मुलांना समज आल्यानंतर सांगायचं असतं, ते काही कारणाने सांगितलं गेलं नाही आणि त्यांना बाहेरून कळलं तर फार विपरीत परिणाम होतात. म्हणजे एक प्रकरण आमच्याकडे असं होतं की त्या आईवडिलांनी आधी बरेच वर्ष मूल नसल्यामुळे मूल दत्तक घेतलं आणि त्या मुलाचे खूप लाड केले, त्याला हवी ती वस्तू, हव्या त्या गोष्टी सगळं त्यांनी दिलं, म्हणजे लाडातच वाढवलं. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपलं काहीतरी चुकतंय, म्हणजे गरजेपेक्षा जास्त द्यायला नको असं त्यांच्या लक्षात आलं, तेव्हा त्यांनी ते देणं थोडं कमी केलं आणि कमी केल्यानंतर त्याला कुठून तरी बाहेरून कळलं की आपण ह्यांचा खरा वारस नाही आहोत, आपण दत्तक पुत्र आहोत. तर त्यामुळे त्यांनी त्यानंतर त्याचं जे वागणं बदललं तर आई वडिलांना त्रास द्यायला सुरुवात केली. म्हणजे अशा प्रकारचाही ज्येष्ठ नागरिकांना त्रास होऊ शकतो. तेव्हा हे सुद्धा कायद्यात अंतर्भूत आहे, मी नंतर बोलणारच आहे त्यावर. त्यानंतर आपण बघतो की दागिने, पैसे आणि मालमत्ता जर असेल तर जी एक एकटी वृद्ध माणसं राहत असतात त्यांना फार धोका आहे. तेव्हा या बाबतीतही ज्येष्ठ नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे की आपल्याकडे जर असं काही असेल तर ते सुरक्षित कसं ठेवता येईल आणि जर आपण एकटे राहत असू तर ते आपल्याजवळ न ठेवणं किंवा आपली सुरक्षा जे कोणी घेऊ शकतील त्यांच्यासोबत राहणं हे फार गरजेचं आहे.
सावधानता बाळगली पाहिजे.
मॅडम, हे आता तुम्ही तुम्हाला आलेल्या अनुभवांविषयी किंवा काही प्रकरणं तुम्ही जी अनुभवलीत ती सांगितलीत, पण याविषयी कायदा काय सांगतो?
हां, जो ज्येष्ठ नागरिकांचा पोटगी आणि संगोपनाचा कायदा आहे तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जे पेन्शनर आहेत तर त्या पेन्शनवर त्या ज्येष्ठ नागरिकांचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजे जे पती पत्नी असतील तर त्या दोघांचा आधी पूर्ण अधिकार आहे. पण बऱ्याच वेळेला असं दिसतं की मुलं ती पेन्शन वापरतात आणि ज्या वेळेला या ज्येष्ठांना त्याची गरज असते, एखादं आजारपण म्हणा किंवा एखादा अपघात झाला, काही शस्त्रक्रिया करायची असेल तर त्यावेळेला मात्र ही मुलं हात वर करतात.
हो.
तर यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी लक्षात ठेवायचं आहे की हा कायद्यातच आहे की या पेन्शनवर तुमचाच पूर्ण अधिकार आहे, तेव्हा ती तुमच्याजवळच ठेवावी. या कायद्यान्वये अशी तरतूद आहे की जे वारस आहेत त्यांनी त्यांच्या अन्न, वस्त्र, निवारा आणि औषधोपचार यांची तरतूद करायची आहे. आणि जे वारस त्यांचं हे दैनंदिन गरजा भागवत नसतील आणि त्यांचा छळ करत असतील तर त्यांना शिक्षा आणि दंड अशी सुद्धा कायद्यामध्ये तरतूद आहे. आणि ज्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना मुलं नाहीत पण जवळचे नातेवाईक वारस म्हणून आहेत, तर ही जी दैनंदिन गरजा भागवण्याची जी तरतूद आहे ती या नातेवाईकांवर येते.
बरोबर.
मुलं नसतील त्यांच्यासाठी. पोटगीसाठी जे ज्येष्ठ नागरिक जिथे राहतात किंवा त्यांची मुलं जिथे राहतात त्या कोर्टामध्ये ते अर्ज करू शकतात. आणि जर कोर्टाचा हुकूम मुलांनी पाळला नाही तर त्यांना शिक्षा आणि दंडाची सुद्धा तरतूद आहे. किंवा ज्या ज्येष्ठ नागरिकांनी आपली मिळकत अगोदरच मुलांना देऊन टाकलेली आहे आणि त्यानंतर जर त्यांचा छळ होत असेल तर ही दिलेली प्रॉपर्टी पुन्हा मागे घेण्याची सुद्धा तरतूद या कायद्यामध्ये आहे.
याविषयी ज्येष्ठांना माहिती नसते.
हां, हे महत्त्वाचं आहे. किंवा मगाशी आपण जे म्हटलं की परदेशामध्ये गेल्यानंतर फसवणूक होते तर तिथून सुद्धा तुम्ही या कायद्यान्वये न्याय मागू शकताय. त्याशिवाय स्थानिक पातळीवर प्रत्येक पोलीस स्टेशनला ज्येष्ठ नागरिक कक्ष आहे आणि तिथेही तुम्ही तुमच्यावर काही अन्याय होत असेल तर तक्रार करू शकता. ज्या ज्येष्ठ नागरिकांना आपल्या समस्यांसाठी मदत घ्यायची असेल तर त्यांनी केंद्र शासनाने सुरू केलेल्या 14567 या हेल्पलाईनचा जरूर वापर करावा. किंवा आपले सरकार हे पोर्टल आहे, त्या पोर्टलवरही तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. किंवा आणखी महत्त्वाचं म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक चालू फिरू शकत नाहीत, म्हणजे घराच्या बाहेर पडू शकत नाहीत, त्यांनीही आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनची कुणामार्फतही संपर्क साधला म्हणजे कोणीही त्याची माहिती पोलिसांना देऊ शकतो. पोलीस स्वतः घरी येऊन या ज्येष्ठ नागरिकांची चौकशी करतात आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात.
तेव्हा हा कायद्याचा फार मोठा आधार आहे या ज्येष्ठ नागरिकांना, पण त्यांनी त्याचा वापर केला पाहिजे.
आधार आहे. तुम्ही जेव्हा आता ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्य करता त्यावेळी त्यांच्यामध्ये जागृती निर्माण व्हावी या सगळ्याविषयी, यासाठी काय करता?
जागृतीसाठी आता ठिकठिकाणी शिबिरं किंवा मेळावे घेतले जातात. काही वेळेला आमच्यासारख्या काही कार्यकर्त्यांना मार्गदर्शनासाठी बोलावलं जातं. याचबरोबर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात कोल्हापूरमध्ये आणि सांगलीमधील काही ग्रामपंचायतींनी असा ठरावच केला आहे की जी मुलं आपल्या आईवडिलांची जबाबदारी पार पाडणार नाहीत त्यांचं नाव वारस म्हणून लावलंच जाणार नाही असा ठराव करून घेतलेला आहे.
अरे वा, खूपच चांगला निर्णय आहे.
तर हा निर्णय खरोखरच स्वागतार्ह आहे असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच.
हो. याचबरोबर ज्येष्ठ नागरिक संघ आहेत, जिथे जिथे गाव आहे तिथे तिथे ज्येष्ठ नागरिक संघ व्हावेत हा एक मूळ उद्देश आता शासनाचा आहे आणि त्याप्रमाणे आता ठिकठिकाणी कार्यवाही होताना दिसते.
हं. बरोबर.
म्हणजे गाव पातळीवर झालं की अर्थातच सगळ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोचण्यास मदत होईल.
हं.
आणि शिवाय मार्गदर्शनासाठी पोलीस स्टेशन म्हणा किंवा आमच्यासारखे काही सामाजिक कार्यकर्ते यांनाही बोलवलं जातं. त्या माध्यमातूनही किंवा आता आकाशवाणीवरूनही कार्यक्रम होतात, तर त्याही माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून अशा तऱ्हेने जनजागृती सुरू आहे.
हो.
पण मुळात प्रश्न असा आहे की ज्येष्ठ नागरिकांनी हे कुठेतरी समजून घेतलं पाहिजे आणि आपलं आयुष्य सुखमय आणि आनंदाचं जावं यासाठी या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर खात्री आहे की खरोखरच त्यांची आयुष्याची संध्याकाळ सुखमय होईल.
हं. मॅडम, आज आपण इथं आलात आणि ज्येष्ठांच्या समस्यांविषयी आपण चर्चा केली. खूप छान माहिती आपण आमच्या श्रोत्यांना दिलीत. ज्येष्ठांना या माहितीचा नक्कीच चांगला उपयोग होईल. आपण दिलेल्या या माहितीबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.